Hello. This is Professor Vandana. Today I am going to share some daily routine sentences about the kitchen. Okay. So the first is I am cleaning the kitchen. Means me kitchen swachh karat The next is I am doing the dishes. Means me dhoot ahe. The next I am I'm cooking food. jevan Banwat Ahe. I am sifting the flour. Okay. मी पीठ चाळत आहे द मेकिंग डो मीन्स मी पीठ भिजवत आहे देन नेक्स्ट डेज ओके आय एम मेकिंग बॉल्स आय एम मेकिंग बॉल्स टू मेक चपाती ओके मी चपाती बनवण्यासाठी गोळे बनवत आहे ओके सो द नेक्स्ट डेज आयम रोलिंग आउट चपाती म्हणजे मी चपाती लाटत आहे देन एम बेकिंग द चपाती Manji, मी चपाती भाजत आहे देन मी चपाती भाजत आहे ओके देन आई एम पफिंग अप द चपाती मींस मी चपाती फुगवत आहे आई एम फ्लिपिंग द चपाती मींस मी चपाती पलटत आहे यू कैन सेव द विडियो एंड यू कैन लिसन इट रिपीटेडली टू रिमेम्बर थैंक यू डू नॉट फॉरगेट द लाइक एंड शेयर द दीडियो